अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले.
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है.
पर पर्सन सिर्फ सिक्स नाइन्टी नाइन में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ.
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें nine eight nine zero double seven zero eight five nine.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
जळगाव शहरातील श्रीराम संस्थानच्या माध्यमातून आदिशक्ती मुक्ताबाईची पालखी आज पंढरपूरकडे रवाना झाली असून या पालखीला एकशे बावन्न वर्षांची परंपरा आहे. या पालखी सोहळ्याच्या माध्यमातून झाडे जगवा, झाडे लावा आणि पाणी जिरवा असे संदेश देत जनजागृती करत पालखीचा मार्गक्रमणावर वृक्षारोपणाचा कार्यक्रम देखील घेण्यात येत असतो. आज या पालखी सोहळ्यात जळगाव शहरचे आमदार सुरेश भोळे यांच्यासह अनेक मान्यवरांनी सहभाग घेतल्याचा आपल्याला पाहायला मिळालेला आहे. चोपन्न दिवसाचा हा पालखी सोहळ्याचा प्रवास करत ही पालखी पंढरपूरच्या विठुरायाच्या दर्शनासाठी आज निघाली आहे.